बाहेर नको, पाऊस आला तर परत आहे बाबा. असं जाऊ आतमध्ये कुठं आहे? मुलांना नका बाहेर हे करू.
वर्गावरती
पाऊस आला का
इथे घेता येईल ना
इथं वरडायचं. कसं आहे, पाऊस आला तर परत पळतो.
जलजीवनचं काम तीस टक्के राहील.
बसा ना या इकडे. तर तुम्ही इथे बसा. तुम्ही इथे बसा.
आता आहे ना अधिकारी लोक पण बाहेर पडले.
नाही, नाही, खुर्ची द्या.
जोरदारच तुम्हाला एक हप्ता करते.
नाना इकडे. नाना गाणे साहेब
हे इथं आहे ना.
एकशे छत्तीस असा.
इथे कार्यालय
नाही, एकशे चाळीस होती गेल्या वर्षी.
ते प्रकल्प घोडेगाव प्रकल्पामधून पहिली असणाऱ्या तालुक्यात जिल्हा सदस्य की जिने स्वतः इथे ते कार्यालय तुम्ही बघितलं तर तुम्हाला
वाल कंपाऊंड.
कंपाऊंड शाळा
वाल कंपाऊंड.
नाही, याच्या मागं मंगल कार्यालय आहे.
हा,
आणि मंगल कार्यालय.
हा, नाही, वाल कंपाऊंड सुद्धा आहेच.
ताईंनी पहिल्यांदा.
छप्पर पण नव्हतं, हे एवढं दोन फूट वाढवून.
इथं सौर आहे का आता? सौर.
सौर
नाही,
सौर नाही.
सर, ऐका ना.
सीसीटीव्ही, सौर आणि स्मार्ट टीव्ही किती आहेत?
चार.
चार वर्गात चार आहेत.
अजून तीन वर्ग करणार.
आता सरपंच म्हटलं की बरोबर देणार आहे नाही का डिजिटल बोर्ड.
डिजिटल बोर्ड प्रत्येक शाळेला दोन.
इथं एका वर्गाचे प्रश्न झाले, एक अजून
तुम्हाला सी एस आरच्या माध्यमातून आपण करू. तुमची एक यादी करा.
ऐका ना सर, मी तुम्हाला तेच सांगणार होतो, सी एसच्या माध्यमातून खूप आधी खराब झाली.
काय? हा.
थोडं थोडं किंवा हवेमध्ये थोडंसं हे झालं होतं.
नाही, दुरुस्तीमध्ये घेऊ ना.
दुरुस्तीमध्ये या बाऱ्या आहेत ना, बाऱ्या.
जे काही दुरुस्ती ती दुरुस्ती सी एस आर माध्यमातून.
ते त्या त्या ते स्लायडिंगच्या करू आपण.
हो, इकडे या. काय माहिती का, इकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. सगळीकडे सरपंच पोहोचू शकत नाही. उपसरपंच, सरपंचाने काही
त्यांचा विभाग आहे ना.
देऊ ना,
नाही करीत, नाही करीत.
एवढ्या दिवसात मला सांगितलं असेल दुरुस्तीमध्ये मी काही केव्हाच करून टाकलं असतं. मागच्या वेळेस झालं असतं.
नाही करतायत त्या बाहेरच्या फरशा एक दुरुस्तीच्या आहेत, स्मार्ट टीव्ही आहे.
सीएम श्रीला एक सजेस्ट करतो. सीएम श्री आपण आता येणारच आहे, त्यावेळेस एक सजेस्ट करतो.
हा. नाही करता येईल एक सौर, सीसीटीव्ही, स्मार्ट हा.
काय माहितीये का, जिथे पट आहे, जिथे गरज आहे ते पहिलं घ्यायला.
आणि
जशा आपण तशा आपण पूर्ण करू.
नाईकडे सर, नाईकडे.
मोठी जर डिमांड असेल तर आम्ही ताईंना सांगतो, किरकोळ असेल तर आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून करून घेतो. आता इथं आपण स्टेज केलेलं आहे, स्टेजच केलेलं आहे.
तर तिथे पाच किती पाच हजाराला पुढे संख्या आहे ना ठाकर समाजाची, तुम्ही सांगा ना ह्या बेसवर सुद्धा आपण तिकडून पैसे आणू.
पी ऑफिस
पाच हजार लोकसंख्या आहे?
हो.
सगळ्यात जास्त सगळ्यात मोठी असणारी संख्या इथे आहे.
नाही, आणि मला वाटतं तालुक्यात पण पाच हजार लोकसंख्या असलेली ठाकर समाजाची
नाही, कुठेच नाही.
नाही, सगळी
नारायणगावमध्ये सिंगल नाही आणि इथे एवढी आहे.
नाही, आणि खेडमध्ये सुद्धा दिसत नाही एवढं पाच हजार लोकसंख्या असलेली
एक दोन चार पाच वाड्या आहेत सर, पाच वाड्या आहेत.
आंबेगावमध्ये पण नाही.
खूप मोठी.
पत्ता किती?
हजार हजार वस्तीच्या पाच वाड्या.
तसं किरकोळ किरकोळ धरलं तर बा बारा वस्त्या आहेत सगळ्या.
मला काय म्हणायचंय की तुमच्या डोक्यात असं पाहिजे जनलेजी, तुम्ही का मी तुम्हाला म्हणते की तुमचं बाय हार्ट पाहिजे, तर कुठे काय आलं साहेबांनी फोन केला तर तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की
हा, आजूबाजूचे पकडले.
इथं द्यायचं
एवढी संख्या इथे पहिलं गेलं पाहिजे. म्हणजे काय होईल की तुम्ही चांगलं काम केलं तर तुमचं राहील ना.
फोकस कळेल.
आणि आम्ही आहेच की मला सांगितलं तर मी लगेच आता ही दुरुस्ती मला यांनी सांगितलीच नाही.
आपण काय करू, क्रीडांगणाचा एक प्रस्ताव आहे ना, आपल्याला साडेसात लाख रुपये मिळतात ना.
ते- तो एक प्रस्ताव आहे.
म्हणजे क्रीडांगण, सपाटीकरण, त्यांचं स्पोर्ट्स,
मुख्याध्यापक कोण आहे? लिहून घ्या काय काय सांगतोय ते.
म्हणजे
किरण तू पण लिहून घे.
सर ते मोरोसिटी ज्यांनी केली ना बेंजवाल्यांना त्यांना
हा, त्यांना एकदा एक दाखवून द्या.
काही त्यांना
नाही, आणि क्रीडांगणाचे तर काही काही नाही आपल्याला ते तर साडेसात लाख रुपये तुम्हाला असे
त्यांनी एक कोटी दिलेले त्यांना, चांगली शाळा केली आपण एक कारण आता वरती कुठं राहिली नाही शाळा घेता येईल.
नाही, क्- क्रीडांगणासाठी आपण यांना ते साडेसात लाख रुपये
सर, ते
ते घेता येईल.
म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे की आम्हाला सगळं मिळतंय.
त्याला- ते सगळं त्याच्यातून स्पोर्ट्सचं
ते कंपॅरिझन काय करतात की तिकडे जाणारे विद्यार्थी कसे, आपण कसे, आपले कपडे कसे.
आपल्या शिक्षणाची पद्धत कशी आहे, त्यांची कशी आहे.
आणि आपण आता खूप बदल करतोय काय सर शिक्षणामध्ये, जे काही आपण जॅपनीज शिकवण्यापासून तर बाकी सगळ्या गोष्टी ती ह्या लोकांना कळलं पाहिजे.
या शाळेत यावर का आपल्याला इथं मल्लखांब पण करा, ते आपण कोडिंग करा, मल्ल मल्लखांब करा आणि परकीय भाषा जर्मन, फ्रेंच,
कोडिंग वाला परकीय भाषा.
हा, त्या त्याच्यासाठी आता आपण जे निर्णय घेतलेले
परकीय भाषेचं सहावी सातवीच्या मुलांना अं, चालू करायचं होतं.
त्यांनी आपल्याला मोठी शाळा आहे.
स- सर्व म्हणजे आदिवासी सगळे मुलं आहेत.
सगळीकडे
तुमच्यात एखादा शिक्षक असेल ना तंत्रच नाही सातमध्ये, सात लोकांमध्ये.
आहे. हो, आहे.
तर काय पाऊस आहे का बाहेर बघू नाही चला बाहेर बसू, चला मग बाहेर बसू.
नाही, बोला ना, बोला, उभं करा.
घरी सुट्टी बरी होती का? शाळा चांगली आहे.
कुणाला पुस्तकं नाही मिळाली? पुस्तकं कुणाला नाही मिळाली?
पहिली
आम्हाला मिळाली.
ना ना इकडे पहिलीच्या.
तुम्हाला पुस्तकं नाही मिळाली का? हा? तुम्ही आणले नाही का? असेच उभे राहिला ऐंशी.
बापरे, अरे वा. इकडे, इकडे, इकडे.
थोडं थोडं आपण
पुढे बघ आता.
आता पुढे बघ बाबा, ताई बघा.
पुढे पहा आता, पुढे पुढे पहा, पुढे पहा.
चला सगळ्यांनी टाळ्या वाजवा. गणवेश आले का रे?
नाही,
उद्या. शूज आले, शूज आणा चला, शूज देता येईल.
शूज आले.
दुसरीचे घ्या.
आता आपापल्या जागेवर बसा.
शूज दुसरीचे घ्या.
जा आता वर्गात जा. मुलं घ्या एक.
चला मुलं या दुसरीची. दुसरीची आणा सगळे. पुस्तकं जागेवर ठेवा. चला.
चला चला, एक एक जण या इकडं. इधर बा, इधर. तू तुला पकडा.
तू जा तिकडे, तिकडे जाऊन उभा राहा, तिथे जाऊन उभा राहा, तिथे जाऊन उभा राहायला येत नाही.
हा घ्या त्या.
जर पकड.
ओके.
आगतम स्वागतम सुस्वागतम. एकल्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळवला. आज या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचा प्रथम दिवस, या प्रथम दिवसाच्या औचित्य साधून या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदच्या सदस्य सन्माननीय आशाताई बुचके मॅडम, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदेचे आदर्श कार्यसम्राट शिक्षणाधिकारी माननीय संजयजी नायकडे साहेब, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय अमोलजी जंगले साहेब, त्याचप्रमाणे माजी पंचायत समिती सदस्य दिलीपजी गांजाळे साहेब, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सन्माननीय धोंडगे साहेब, त्याचप्रमाणे विघ्नहर कारखान्याचे संचालक आमचे सर्वांचे आवडते मित्र म्हटलं तर काय वावगे होणार नाही असे संतोष नाना खैरे या प्रथम दिनी विद्यार्थ्यांचा स्वागत करण्यासाठी ही सर्व मान्यवर मंडळी उपस्थित झाले. यांचं प्रथमतः मी सर्व जिल्हा परिषद
ते आपलं सगळं बघण्यासाठी
जिल्हा परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडीच्या वतीनं मी या ठिकाणी सर्व मान्यवरांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी आशाताई बुचके मॅडम,
नाही नाही, पहिले पाहुणे साहेबांचा पहिला.
ताईंचं म्हणणं आहे की यजमानांचा सत्कार नको आहे. प्रथमतः आलेले मान्यवर मंडळी या ठिकाणावरून खूप लांबून आलेले आहेत, त्यांचा सत्कार या ठिकाणी होणं गरजेचं आहे. म्हणून माननीय शिक्षणाधिकारी संजयजी नायकडे साहेब यांचा सत्कार आमच्या जुन्नर तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी सन्माननीय अमोलजी जंगले साहेब आणि आमच्या वारुळवाडी गावचे विद्यमान सरपंच सन्माननीय अमोलजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे
या जंगले साहेबांचा घ्या, चला.
यानंतर पुढचा सत्कार सन्माननीय जुन्नर तालुक्याचे नवीनच या ठिकाणी गेले तीन चार महिन्यापूर्वी रुजू झालेले सन्माननीय गट शिक्षणाधिकारी अतिरिक्त यांच्याकडे जुन्नर तालुक्याचे आहे, परंतु त्यांनी आल्या आल्या आपल्या कामाची या ठिकाणी चुणूक दाखवलेली असे गट शिक्षणाधिकारी अमोलजी जंगले साहेब यांचा सुद्धा सत्कार सन्माननीय ताईंच्या हस्ते उपसरपंच प्रकाश भाऊ भालेकर यांच्या हस्ते करण्यात येत आहे. तरी त्यांनी त्यांचा सत्कार करावा. त्यानंतर जुन्नर तालुक्या
माहिती तुम्ही पण हात लावा.
जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आणि आदर्श कार्यकर्त्या खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याचं कायापालट करण्यासाठी ताईंचा अतिशय नेहमीच प्रयत्न असतात. आणि
स्टॉप करा, चला झाला, चला
ताईंचा या ठिकाणी सत्कार होतोय.
साहेबांना बोलू द्या पटकन आपल्याला.
त्यानंतर
संवाद
आज मी मी बोलतो राहू आता.
पंचायत समिती.
आज या ठिकाणी शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसच्या नवीन वर्षाचा हा पहिला दिवस, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचा शाळा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम.
संपूर्ण राज्यातील सर्व पदाधिकारी, अधिकारी, सर्व ग्रामस्थ, पालक यांनी शाळेत जाऊन सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करणं अभिप्रेत आहे. त्या दृष्टिकोनातून आज जुन्नर तालुक्यातील वारुळवाडीच्या ठाकरवाडी या ठिकाणी हा शाळा प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न होत असताना आपल्या जुन्नर तालुक्यातल्या भाजपच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी जिल्हा परिषदेच्या गटनेत्या आणि अतिशय सामाजिक तळमळ असणाऱ्या तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांचे प्रश्न सोडवणाऱ्या अशा आपल्या आदरणीय आशाताई बुचके मॅडम, तसेच सर्व पंचायत समितीचे जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य असतील, या गावचे सरपंच, उपसरपंच असतील, तसेच व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, सदस्य असतील, इतर मान्यवर असतील, पत्रकार आणि शिक्षक वृंद आणि या तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी म्हणून अतिरिक्त काम पाहणारे आमचे मित्र जंगले साहेब आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थी मित्र, आज हा आपल्या विद्यार्थ्यांचा खरा आनंदाचा दिवस आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांची आठवण ठेवणं हा ताईंचा गुण आहे. मी खेड तालुक्याच्या गडद भागात होतो, पण ताईंनी सांगितलं तुम्ही माझ्या ठाकरवाडी भागात आले पाहिजेत, माझ्या विद्यार्थ्यांना तुम्ही भेटलं पाहिजे. म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांबद्दल प्रेम आणि आस्था असणाऱ्या अशा ताई आणि ह्या मुलांच्या समवेत वेळ गेला पाहिजे, त्यांना पाठ्यपुस्तकं दिली पाहिजेत, त्यांना शूज वाटले पाहिजे. या ताईंचे जो त्यांच्या मनात ही तळमळ आहे ती खरोखरच खूप कौतुकास्पद आहे. ताईंपासून पण आम्ही कामाची प्रेरणा घेतो. असो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजपासून पुस्तके मिळालेली आहेत आणि तुम्हीसुद्धा रोज अभ्यास करायचा आहे. चांगली प तुम्हाला उद्यापासून गणवेश मिळणार आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला बूट आहेत, सॉक्स आहेत. इथं ताईंनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सौर ऊर्जा असेल, सी सी टी व्ही असेल, डिजिटल बोर्ड असेल, क्रीडांगण विकासाचा कार्यक्रम असेल किंवा इथलं सुशोभीकरण असेल या आणि परकीय भाषेचं शिक्षण असेल, जर्मन फ्रेंच लँग्वेज तुम्हाला शिकवली जाईल आणि त्याच्यासाठी तुमच्या हांडे सरांनी सुद्धा तत्परता दर्शवली तत्परता दर्शवली आहे. आणि या सगळ्या सुविधा आणि इथल्या ठाकरवाडीच्या मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जुन्नरचा शिक्षण विभाग हा कायम कार्यरत आहे. शिक्षकांना पण जर काय अडचण आली, काही अडचण आली त्यांना तरी तुम्ही कधी पण सांगा, आम्ही तुमच्या सर्व ज्या अडचणी सोडवण्यासाठी निश्चित प्रयत्न करू. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इकडे तो जवळ आहे ना.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रथम दिवसाच्या या प्र प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडीच्या या प्रांगणामध्ये आपल्या सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचकेजी या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्याचबरोबरीनं जिल्हा परिषद पुणेचे सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेब हांडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासमवेत जुन्नर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय अमोलजी जंगले साहेब, तसेच आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे खैरे साहेब, त्याचबरोबरीनं गांजाळे साहेब आणि वारुळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय विनायक भाऊ भुजबळ, उपसरपंच प्रकाशजी भालेकर, त्याचबरोबरीने गा वारुळवाडी ग्रामपंचायतच्या सदस्या काळेताई याही सर्वजण उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडीच्या वतीनं सर्वांचा हार्दिक आभार मानतो. आपण या ठिकाणी आलात, आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं, त्याचबरोबरीनं विद्यार्थ्यांना पुस्तके आणि बूट सॉक्सचं वाटप केलं, त्याबद्दल शाळेच्या वतीने खूप खूप आभार.
हे नाही, ही शाळा आम्ही आदर्श शाळा करणारच असा आज आपण सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे आणि मुख्यमंत्री आदर्श शाळा मध्ये पुढच्या वर्षी या शाळेचा क्रमांक कसा येईल याच्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत.
चालेल.
ओके.
सर, शासनाच्या वतीनं सर्व शाळांवर कॅमेरे बसवावेत अशा प्रकारचे निर्देश गेल्या दोन वर्षापूर्वी दिलेले आहेत. तालुक्यातील अनेक शाळांवर अद्यापही सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले नाहीत.
हा या संदर्भामध्ये पाठीमागच पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब यांच्या समेत आमची बैठक झाली आणि जिल्हा प जिल्हा नियोजन समिती याच्या मार्फत डी पी डी सीच्या मार्फत सी सी टी व्ही बसवणे, ग्रामपंचायतीच्या मार्फत सी सी टी व्ही बसवणे आणि सी एस आरच्या माध्यमातून सी सी टी व्ही बसवणे याबाबत आमची त्याबाबत बैठक झालेली आहे. लवकरच याबाबत धोरणात्मक निर्णय होईल आणि ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी ग्रामपंचायत, ज्या ठिकाणी शक्य नाही तिथं डी पी डी सी, काही ठिकाणी जिल्हा परिषद निधी, सी एस आर या माध्यमातून पुढील काही काळामध्ये मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीतून सी सी टी व्ही बसवले जातील याची ग्वाही मी तुम्हाला देतो.
सर, जुन्नर तालुका ग्रामीण भागाने विस्तारलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्याकडे दोन तालुक्याचा पदभार असल्यामुळे त्यांचं काही प्रमाणामध्ये दुर्लक्ष होतं, त्याचा परिणाम विद्यार्थी विद्यार्थ्यांवर देखील होतो.
तर या संदर्भामध्ये शालेय शिक्षण विभागाचे मंत्री महोदय यांच्याशी पण शिक जिल्हा परिषदेच्या वतीने सतत मागणी चालू आहे, कारण जिल्ह्यामध्ये आपल्याकडे चारच गट शिक्षणाधिकारी कार्यरत आहेत, तेरा पदं मंजूर आहेत आणि ती पण पदं लवकरात लवकर भरण्यासाठी जिल्ह्यातील सर्व अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठपुरावा चालू आहे, ती पण लवकरात लवकर भरली जातील.
पहिल्याच दिवशी त्यांना आपण ड्रेस देणार, पुस्तकं देणार, सगळ्या वस्तू देणार असं जाहीर केलं होतं. आज मात्र विद्यार्थ्यांना ड्रेस मिळालेले नाहीत.
नाही, याच्यात काय झाले, केंद्रामध्ये ड्रेस वाटपायचं पहिलं ठरलं होतं की मग एवढी मुलं तिथं नेणं शक्य नाही, मग त्याच्यामुळे मग नंतर आता यांनी पहिल्या प्राथमिक आले ड्रेस पण आलेले आहेत, ते उद्या यांना वाटले जातील.
हे बूटवाला कुठे आहे? बूटवाला हे
इकडे इकडे दीदी इकडे ताई तुला पेढा देतात बघ.
पुस्तक घेऊन उभे राहायचं फक्त.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ पुढे. अरे वा वा.
तुला पण फोटो बोलतो बरं का.
तुझं नाव काय रे बाळा?
एक दोन मुलं ऍडजस्ट करा ना.
काय कृष्णा, अरे वा वा. शाळा आवडते का तुला? शाळा आवडते तुला? कबड्डी आवडते का खो खो आवडतो का लेझिम आवडतो? काय खेळायला आवडतो तुला? अरे वा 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 वा, भारी.
आणि मुलगी कोण अशी सांगेल पटकन?
खो खो आवडते तिला. अरे वा वा. हॅलो. अरे वा, तुला शाळेत करमत का घरी करमत रे? शाळेत करमत काय? आणि मग शाळेत खिचडी मिळते का? म्हणजे दुपारची भात भात दुपारचा भात मिळतो का?
शाळेत
खिचडी भात मिळतो का? मिळतो ना. म्हणजे आजच सुरुवात झाली. बर बर. आणि राजगिऱ्याचे लाडू, केळी. तुला काय पाहिजे रे अजून? काय वाटलं पाहिजे शाळेत? चॉकलेट दिलं पाहिजे का लाडू वाटले पाहिजे का बिस्किट वाटले पाहिजे?
काय
काय दिलं पाहिजे? चॉकलेट.
सर सर एक मिनिट एक मिनिट.
अरे वा, तू कितीला आहे रे? अरे वा, तुझा गोळा फेकीत नंबर आला का? हा? अरे वा, अरे वा, छान. आणि काय अजून काय खो खो खेळतो का? आणि कबड्डी? अरे वा, मग ही ही मुलं बघा, ही जिल्ह्याला रनिंग मध्ये पहिली येतील.
जिल्ह्यापर्यंत गेली होती.
हा, अरे वा वा, जिल्ह्यापर्यंत. तू तू कितीला आहे? अरे वा, तुला काय काय व्हायचे मोठेपणी? पोलीस व्हायचे, अधिकारी व्हायचे का ताई सारखं लीडर व्हायचंय का शिक्षक?
काय व्हायचं?
शिक्षक.
बाई, तुझं काय नाव?
स्कॉलरशिप मध्ये
तुला पाडे कितीपर्यंत येतात?
अरे वा अरे, तुला शिक्षक व्हायचंय.
अरे वा वा, बेस्ट.
स्कॉलर आता स्कॉलरशिप मध्ये.
अरे वा, त्याचं चांगलं आहे. आता तू कितीला होता? अरे वा वा, चांगलं. किती मार्क्स किती मार्क्स पडले दादा? अरे वा, होईल की त्याचं?
इकडे बघ,
इकडे बघ.
दोनशे सहा.
तुझं नाव सांग पूर्ण.
सूरज बाजीराव जाधव.
तुला काय व्हायचंय मोठेपणी? अरे वा वा, छान.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.